मित्रांनो, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आहे लाईव्ह. 1 वाजलाय. 1 वाजून 7 मिनिटं झाले मित्रांनो.
लाईक डन केलं. Thank you so much. जय भीम. मी सरलाताई आहे. अच्छा. सरलाताई, दुसरी आयडी आहे का आपली? <laughs> म्हणजे कोणीच नव्हतं म्हणून मी मोबाईलमध्ये मग्न झाले होते. <laughs> सरलाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सरलाताई, दुसरी आयडी आहे का? सरलाताईला एक मस्त फॉर्म्युला भेटला आणि टेन्शन खतम झालं लाईव्ह घ्यायचं. <laughs> शुभेच्छा तुम्हाला, तुमचं चॅनल मोनो झालं. तुमची चर्चा होते माझ्या लाईव्हला. ससानी दादा आले होते, म्हणले की सरलाताईचं चॅनल मोनो झालं म्हणून. <laughs> म्हटलं मस्त झालं बाबा, लय भारी फॉर्म्युला भेटला म्हटलं सरलाताईला. ढिंचाक. <laughs> नो टेन्शन, तासोतास लाईव्हला बसा, डोक्याला ताप नाही. मस्त मस्त. जा पुढे, आम्हाला पण घेऊन जा. आमच्या शुभेच्छा. नमस्कार हो ताई. नमस्कार हो कुमार दादा, नमस्कार. आम्हाला पण सपोर्ट करा ताई.
पुढे जाणाऱ्या सर्व बहीण भावांना शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा. आणि आम्हाला पण घेऊन जा. 2 नंबर लाईक केलं कुमार दादांनी. Thank you so much Dadasaheb. Live जुडल्याबद्दल सरलाताई मनापासून, अंतकरणापासून धन्यवाद. ज्याचं चॅनल असेल त्यांनी नक्कीच व्हिडिओला कमेंट करा, शॉर्ट व्हिडिओला, तर मी सब रिटर्न करेल. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझं चॅनल मोनो होईपर्यंत मला तर यावंच लागणार. मला फार झंझटचं काम वाटते होत आहे हे लाईव्हचं, पण क्या करे. आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे. पुनवचं नाव घेतो उज्ज्वला ताईच्या लाईव्हला लक्ष द्या सारे. पूनमचं नाव घेतो. अच्छा, वा वा, क्या बात है. कुमार दादानं भारीच नाव घेतलं बाबा. बघा, प्रणाम उज्ज्वलाजी, केले लाईक हो, लाईक केले हो उज्ज्वलाजी, धन्यवाद धन्यवाद. आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे. पुनवचं नाव घेतो उज्ज्वलाताईच्या लाईव्हला लक्ष द्या सारे. <laughs> भारी नाव घेतलं दादानं. सर्वांनी या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झाले का सर्वांचे? माणसाने नेहमी हसत राहावे, हीच माझी इच्छा असते नेहमी. धन्यवाद दादासाहेब. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे. वरचे कुठे गेले ताई दादा? आम्ही बरोबर ताई, अगदी बरोबर ताई. धर्म जाती ईस भाषा भेद सारे संपू दे. आणि चांदणी माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे. हा, अगदी बरोबर ताई. सर्व ताईदादांचे जेवण झाले का? सांगा कुठून कोण बघत आहे लाईव्ह?
अरे सॉरी हा. रे भीमा तुझ्यामुळे आम्हा सुखाचे दिवस आले, भीमा तुझ्यामुळे. आज महाराजचा एक एक पोरगा, आज महाराजचा एक एक पोरगा छाती काढून ऐटीत चाले, भीमा तुझ्यामुळे. आम्हा सुखाचे, आम्हा सुखाचे, आम्हा सुखाचे दिवस आले, भीमा तुझ्यामुळे. माझा हा व्हिडिओ व्हायरल झाला मित्रांनो, खूप मस्त. आत्तापर्यंत गेला बघा, ती 1500 लाईक झाले आणि होतोय अजून व्हायरल माझा हा व्हिडिओ. निलेश दादानी मला सांगितलेलं आहे की ताई मला हे गाणं खूप आवडते, त्याचा एक व्हिडिओ बनवा. मग मी बनवला तर खूप व्हायरल झाला माझा व्हिडिओ, फेसबुकवर झाला बरं का. अजून काय यार, क्या परेशान हो.
चलो निघा 100. मेरे को समझ में नहीं आता है कि मैं क्या करूँ, क्या करना पड़ेगा मेरे को, क्या करना पड़ेगा तो ये सब होगा, पता नहीं. ये नहीं ना. ऐसा लगता है मैंने कुछ तो गड़बड़ की है. <laughs> कपिल नरेंद्र मोदी, नेहा राठौड़ जी का नया गाना. ये गाना बहुत वायरल हुआ गया है. अरे भैया बहनों, कमेंट कीजिए, कमेंट कीजिए, लाइव को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए. मी 2 वाजेपर्यंत लाईव्ह आहे. जर मेसेज नाही आले तर मी अदृश्य होते. हल्ला बोल, हल्ला बोल. बेरोजगारी से हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे हमें चाहिए आज़ादी, भूखमरी से आज़ादी, छुआछूत से आज़ादी, भेदभाव से आज़ादी, दड़पशाही से आज़ादी, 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 हमें चाहिए आज़ादी. हल्ला बोल, हल्ला बोल.